निपुण भारत अंतर्गत माता पालक गट याची आपण सभा लिहित आहोत. यातील सभा क्रमांक पाच, आठवडा क्रमांक सतरा ते आठवडा क्रमांक वीस या आयडिया व्हिडिओवर आधारित चर्चा. आठवडा क्रमांक सतरा ते वीस यावरच आधारित ही सभा आहे. प्रथम पाहू आठवडा क्रमांक सतरा. त्यात आहे अनुभव चर्चा, करून पाहूया, काही नवीन शिकूया. पुढची ॲक्टिव्हिटी आहे घरी जाऊन मुलांकडून करून घेऊया. आठवडा क्रमांक अठरा, आठवडा क्रमांक वीस. अशा प्रकारे आपण आठवडा क्रमांक सतरा ते आठवडा क्रमांक वीस याची इतिवृत्त कसे लिहायचे ते आपण पाहिले आहे. धन्यवाद.